आपण रोजच्या आहारामध्ये काय समाविष्ट करतो ते महत्त्वाचे आहे. डॉक्टर लोकसुद्धा सांगतात की रोजच्या आहारामध्ये डाळींची भूमिका महत्त्वाची आहे. रोजच्या आहारात आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. यापैकी एक डाळ उडीद डाळ. उडीद डाळ चवदार नाही तर ती आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. आरोग्याच्या वेगवेगळ्या पैलूवर लक्ष ठेवून उडीद डाळ आहारात समावेश करणे गरजेचे आहे, कारण की उडीद डाळ हे आपले हाडांचे आरोग्य, हृदयाची मजबूती, त्याचबरोबर मधुमेहावर नियंत्रित ठेवण्यास फार उपयोगी आहे. उडीद डाळ खाण्याचे फायदे पाहूया. उडीद डाळ ही कॅल्शियम आणि फॉस्फरस सारख्या पोषक तत्वांनी परिपूर्ण असते. हे हाडांना मजबूत बनवण्याचे काम करतात. हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी उडीद डाळ नियमित आहारात समावेश करणे उपयुक्त असते. आपले वय वाढल्यावर हाडांची घनता कमी होण्याच्या समस्येवर उडीद डाळ प्रभावी उपाय आहे. विशेषतः वृद्ध व्यक्तीसाठी ही डाळ अत्यंत उपयुक्त ठरते, कारण की ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होण्यास मदत होते. हाडांचे दुखणे आणि गुडघेदुखी यासारख्या समस्या टाळण्यासाठी उडीद डाळ फार महत्त्वाची फायदेशीर ठरते. उडीद डाळीमध्ये फायबर आणि मॅग्नेशियम भरपूर असते, जी कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. हृदयाच्या कार्यक्षमतेसाठी फायबर महत्त्वाची भूमिका बजावते. तसेच मॅग्नेशियममुळे रक्तवाहिन्या सुदृढ राहतात, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. उडीद डाळ खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो, जो हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचा धोका कमी करण्यासाठी उडीद डाळ ही सोपा उपाय आहे. उडीद डाळमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असते, यामुळे रक्ताची साखरेची पातळी वेगाने वाढत नाही. मधुमेह व्यक्तींनी उडीद डाळ खाणे विशेषतः फायदेशीर ठरते, कारण की शरीरात साखर नियंत्रित ठेवते आणि इन्शुलन्सची संवेदनशीलता सुधारते. याशिवाय उडीद डाळमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि फायबर रक्ताची साखर संतुलित ठेवण्यास मदत करतात. मधुमेह असलेल्या लोकांनी नियमितपणे उडीद डाळ आहारात समावेश केल्याने आरोग्य सुधारण्यास मदत होऊ शकते. उडीद डाळमध्ये असणारे फायबर पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. नियमितपणे उडीद डाळ खाल्ल्याने बद्धकोष्ठता टाळली जाते आणि पचन सुदृढ राहण्यास मदत होते. यामुळे शरीरात ऊर्जेची योग्य मात्रा मिळते. उडीद डाळ खाल्ल्याने आतड्यांच्या चांगल्या जीवाणूंची संख्या वाढते, ज्यामुळे पचनक्रिया सुलभ होते. अशा प्रकारे पचनसंस्थेचे एक नैसर्गिक औषध ठरते. उडीद डाळ ही अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहे.
जीवनसत्वेच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. या डाळीचे सेवन केल्याने त्वचेचे पोषण मिळते, त्वचेला नवा तजेला येतो आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी होण्यास मदत होते. उडीद डाळीतील प्रथिने आणि जीवनसत्वे त्वचेला आवश्यक पोषण देतात. नियमित उडीद डाळ खाल्ल्याने डाग आणि डोळ्याखालची काळी वर्तुळे कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर शिवाय आपण उडीद डाळीची पेस्ट स्वरूपात त्वचेवर लावण्यास त्वचेची नैसर्गिक चमक येण्यास मदत होईल. उडीद डाळ ही ऊर्जेसाठी उत्तम स्रोत आहे. या डाळीत मोठ्या प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिने असतात, जी शरीराला ऊर्जा देतात. रोजच्या कामांसाठी आणि शारीरिक श्रमासाठी लागणारी ऊर्जा उडीद डाळ सहज पुरवते. खेळाडू आणि कष्टकरी लोकांसाठी ही डाळ विशेषतः उपयुक्त आहे. उडीद डाळ खाल्ल्याने थकवा दूर होतो, शरीराचे दीर्घकाळ ऊर्जावान ठेवण्यास मदत होते. याचबरोबर उडीद डाळ ही केवळ हाडे, हृदय आणि मधुमेहासाठी उपयुक्त नाही, तर ती इतर अनेक फायदे देखील देते. उडीद डाळ असलेल्या लोहामुळे शरीरातील रक्तभिसरण सुधारण्यास मदत होते आणि ॲनिमिया टाळण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर केसांच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे, कारण ती केसांच्या मुळांना पोषण देते, ज्यामुळे केस गळती कमी होण्यास मदत होते. तसेच लघवीचे प्रमाण वाढवणारे आहे, म्हणजेच लघवीला चालना देणारे आहे. परिणामी तिथून शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ, युरिक ॲसिड जास्त पाणी चरबी वाटे बाहेर टाकते. उडीद डाळ जास्त खाल्ल्याने चे परिणाम. सर्वात मोठा तोटा म्हणजे रक्तातील युरिक ॲसिडचे प्रमाण वाढते. परिणामी यामुळे किडनीमध्ये कॅल्शियम फिकेशनचा स्टोन होण्याचा धोका वाढू शकतो. त्यामुळे उडीद डाळ जास्त प्रमाणात खाऊ नये. उडीद डाळ केवळ चवीसाठीच नाही तर आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. नियमितपणे उडीद डाळीचा आहारात समावेश केल्यास ही हृदय आणि संपूर्ण शरीर सुदृढ ठेवण्यास मदत होईल. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये उडीद डाळीचा समावेश करा, पण ती आपण ती उडीद डाळीचा समावेश केला तरी प्रमाणशीर खावी, म्हणजे आरोग्याच्या इतर समस्या.